नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण पाणीपुरीच्या गाड्यावरती जसा चाट मिळतो तसा पापडी चाट अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी छान हा पापडी चाट तयार होतो. पापडी चाटसाठी लागणाऱ्या दोन्ही चटणी पण आपण तयार करणार आहोत. एक हिरवी चटणी आणि एक खजुराची आणि चिंचेची चटणी. अगदी सोप्या पद्धतीने ह्या चटण्या आपण तयार करणार आहोत. सुरुवातीला चाटसाठी लागणाऱ्या चटण्या तयार करून घेऊया.
हिरवी चटणी बनवतोय, त्यासाठी मी एक बाउल स्वच्छ कोथिंबीर, याच्या जाड काड्या काढून घेतल्यात आणि स्वच्छ धुवूनही निवडून घेतलेली एक बाउल कोथिंबीर घेतली. जेवढी कोथिंबीर आपण घेतली आहे त्यापेक्षा थोडासा कमी आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. पुदिना पण स्वच्छ धुवून आणि पानं काढून घ्यायचं आहे. त्याच्या बारीक काड्या टाकल्या तर चालतात, फक्त जाड काड्या टाकायच्या नाहीत. हे 2 कढीपत्त्याचे दांड्या घेतल्या, साधारण 10 ते 12 पानं कढीपत्त्याचे. एक मिरची, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचं आहे. तिखट जास्त चालत असेल तर तिखट टाकली तरी चालते. मी इथं 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. एक इंचभर आलं, त्याची मी साल काढून घेतलेली आहे. 4 लसूणच्या पाकळ्या, एक लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं. आता ही जी चटणी आहे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची. कलर पण अगदी छान आला याला. आता यामध्ये काही जिन्नस ॲड करूया, म्हणजे मसाले वगैरे. यामध्ये आपल्याला थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा. यामध्ये मी फक्त काळं मीठ वापरते, आपलं नॉर्मल मीठ वापरत नाही आहे, कारण दोन्ही मीठ जर वापरले तर जास्त होऊ शकतं. आणि थोडीशी धना पावडर, एक मीडियम साईजचा चमचा आपला पोहेचा असतो ना तो. आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊ. मी व्यवस्थित कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळंच जिन्नस व्यवस्थित धुवून घेतले होते, त्यामुळे मी हे काही गाळणीनं वगैरे गाळून घेत नाही. तुम्हाला जर गाळणीनं गाळायचं असेल तर चाळणीनं हे गाळून पण घेऊ शकता. हीच चटणीमध्ये जर आपण साधारण 2 ग्लास पाणी टाकलं तर ही पाणीपुरीसाठी आपलं पाणी तयार होतं तिखट. आता ही चटणी आपली तयार आहे. दुसरी चटणी तयार करूया. आपली चाटसाठी लागणारी एक हिरवी चटणी म्हणजे तिखट चटणी तयार आहे. आपण आता चिंच आणि खजुराची चटणी तयार करतो. साधारण एक छोट्या वाटीभर चिंच मी कोमट पाण्यामध्ये व्यवस्थित भिजून घेतलेली आहे. 10 ते 12 खजूर आहेत, हे खजुराच्या ब्या काढून मी थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत.
अर्धी वाटी आपला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्सरनं फिरून घ्यायचे. आता हे साहित्य मिक्सरवरती फिरून घेऊया. ही खजुराची चटणी आपण केलेली ही मात्र गाळून घ्यायची, कारण चिंचेत वगैरे थोडाफार कचरा असतो तो पूर्णपणे गाळणीवरती गाळून निघला जातो. आता हे व्यवस्थित गाळून घेऊया. पाणी वगैरे लागलं तर आपल्याला याच्यात नंतर टाकता येतं, पण अगदी पाणी न टाकताच मी हे मिक्सरवरती काढून घेतलेलं आहे. जेवढं आपण चिंच भिजवलेली होती ना तेवढंच. आणि ज्या कढईमध्ये आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे त्याच कढईमध्ये मी हे गाळून घेते. शक्यतो स्टीलची कढई वापरा, चटणी वगैरे किंवा कोणतंही आंबट गोष्ट जेव्हा करतो ना, ॲल्युमिनियमची कढई किंवा कुकर वापरण्यापेक्षा तुम्ही स्टीलची वापरलेली कधी चांगली. या पद्धतीनं जर गाळून घेतलं ना, हे असं चिंचेचे दोरे वगैरे असतात ना ते पूर्ण यामध्ये निघून जातात, म्हणजे आपल्याला शिजवल्यानंतर चटणी गाळायची गरज पडत नाही. तर हे गाळून झालं आहे आपलं. आता ही जी चटणी आहे आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची, त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई ठेवलेली आहे गॅसवरती. गॅस मोठा न ठेवता कमी गॅसवरतीच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं चटणी ही तळाला लागत नाही. तर ही चटणी व्यवस्थित आपली होत आली आहे, पाहू शकता तुम्ही पहिल्यापेक्षा याचा कलर पण चेंज होतो. यामध्ये काही मसाले ॲड करूया. 1 टेबलस्पून धना पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमचा चाट मसाला. मी साधं मीठ वापरत नाही आहे, फक्त काळं मीठ टाकून घेते, कारण दोन्ही मिळून जास्त तिखट होईल, त्यामुळे सॉरी खरट होईल. गरजेनुसार लाल तिखट, जसं तुम्हाला तिखट हवं आहे तसं तुम्ही यामध्ये तिखट वापरायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करूया. चटणी आपली तयार आहे, गॅस बंद करूया. चाटसाठी कोणताही चाट बनवताना पापडी चाटसाठी लागणाऱ्या चिंच खजूर चटणी आणि पुदिना चटणी दोन्ही पण चटणी आपण तयार करून घेतल्यात. आपल्या दोन्ही पण चटणी तयार करून घेतल्यात. आता पापडी चाट तयार करूया. एका ताटामध्ये मावेल एवढ्या आपण हे पापडी ज्या आहेत रेडीमेड आणलेल्या त्या ठेवून घेऊया. एका प्लेटमध्ये सर्व पापडी आपण ठेवून घेतलेली आहे. सुरुवातीला यावरती आपण उकडून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा उकडून त्याच्या आपण बारीक जमेल तेवढ्या फोडी करून घ्यायच्या. नंतर यावरती फेटलेलं दही टाकून घ्यायचं आहे. आता दही टाकून घेतले, आपण जी पुदिन्याची चटणी आणि चिंच चटणी करून घेतली ती यावरती टाकून घ्यायची. आता आपण खजुराची चटणी टाकून घेऊया. यावरती आता बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा.
नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. थोडीशी तिखट किंवा मग फक्त खारी बुंदी टाकून घ्या. थोडीशी बारीक शेव टाकून घ्यायची. वरतून पुन्हा थोडीशी खजूर चटणी, थोडीशी पुदिना चटणी, किंचित चाट मसाला, धना पावडर, थोडंसं लाल तिखट, हे सर्व याच्यावरती भुरभुरायचं. मार्केटसारखी चाट पापडी अगदी छान घरच्या घरी आपली तयार आहे, पाहू शकता तुम्ही. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.